अकलूज येथे धैर्यशील मोहिते-पाटील यांनी अधिकृतपणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला असून दिनांक 16 एप्रिल रोजी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. पक्षप्रवेशावेळी धैर्यशील भैया काय म्हणाले ते पहा.
आणि दुपारी दोस्तांना सगळ्या राज्याने बघितलेला, साहेबांचा, दादांचा, सुशीलकुमार शिंदे साहेबांचा. अधिक बोलत नाही, कारण आपल्या साहेबांचं ऐकायचं आणि तुम्ही बराच वेळ बसलेला आहे. आपण 16 तारखेला पुन्हा एकदा भेटणार. फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे, एका माणसाला आपण त्याला निवडून दिला आहे. एक मिनिट,
डबल पलटी लावायचा त्याला.
त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात म्हणला 70-75 वर्षात काय विकास झाला ते मी या 5 वर्षात केला, मी फक्त 2.5 वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचं आमच्या. शेवटचं बोलतो मी, तुम्ही जे कुटुंबावरती तीन पिढ्या प्रेम करताय, सकार मळशी, आदरणीय मोठे दादा यांच्या विचाराला, यांच्या संस्काराला एवढा सुद्धा तडा जाऊन देणार नाही, एवढं सांगतो तुम्हाला. मग घ्यायची ना तरी.